श्रमिक पत्रकार संघ आणि टिळक पत्रकार भवन ट्रस्ट आणि नागपूर प्रेस क्लब यांचे सगळ्यात पहिले तर खूप आभार की त्यांनी मला हा सन्मान दिला. आणि एक महिला म्हणून मला खरं तर फार अभिमान वाटतो. खरं तर सन्मान हा प्रत्येकालाच हवा असतो, कारण सन्मानाने एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी ग्रो होतच असते, पण सोबतच त्या व्यक्तीची समाजात जी आहे ती एक इमेजसुद्धा वाढत असते. आणि हा सन्मान जेव्हा एखाद्या महिलेला मिळतो तेव्हा फक्त त्या महिलेपुरतेच तो सीमित राहत नाही, तर तो त्या समाजात बदलाचं ते प्रतीक बनतो. आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने हा सन्मान मिळतोय. खरं तर महिला या ज्या आहेत या सगळ्यांना बांधून ठेवतात. त्या सगळ्या नात्यांना एका माळेत ओवून ठेवणारा धागा म्हणजे महिला असते. आणि आपण म्हणतो की महिला या प्रत्येक क्षेत्रात समोर आहेत, पुरुषांच्या खांद्याशी खांदा मिळवून त्या प्रगती करत आहेत आणि त्यांना समान संधी मिळते. पण I guess संघर्ष हा कमी होत नाही आणि खरा सन्मान हा त्यांच्या संघर्षाचा व्हायला हवा. आणि हा एक दिवस, एक आठवडा, एक महिना एवढाच मर्यादित न राहता तो रोज व्हायला हवा, प्रत्येक पावलावर व्हायला हवा. आता तुम्ही म्हणाल की रोज व्हायला हवा तर रोज काय त्यांना वेगवेगळी भेटवस्तू द्यायची का रोज? तर असं काही नाही आहे. आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टींनी त्यांचा सन्मान करू शकतो. आणि दुसऱ्यांचं कशाला घ्यायचं, आपण आपल्या कुटुंबाचंच उदाहरण घेऊया. आपली आई रोज राबत असते, तिला आपण साधा एक पेला पाणी किंवा तिला काय हवं नको हे विचारू शकतो. आणि I don't think so की त्याच्यासाठी आपल्याला काही पैशांची इन्व्हेस्टमेंट करावं लागते. आपल्या घरचंच आहे सगळं, आपलीच आई आहे. आणि अशी व्यक्ती, अशी महिला जिचा आपण रोज सन्मान नक्कीच करू शकतो, एकदम छोटीशी गोष्ट आहे. आणि आज मला हा सन्मान मिळाला आहे. हा सन्मान खरं तर माझ्या कामाचा आहे. हा सन्मान माझ्या एकटीचा नाही आहे, कारण या सन्मानाचे फार खूप सारे भागीदार आहेत. हा सन्मान माझ्या कुटुंबाचा आहे, ज्यांनी प्रत्येक निर्णयात माझी साथ दिली. हा सन्मान माझ्या शाळेच्या शिक्षकांचा आहे, ज्यांनी मला घडवलं. हा सन्मान माझ्या UCN news चॅनलचा आहे, जिथे मी काम करते.
सगळे डायरेक्टर्स, मुख्य संपादक आणि सगळे माझे सिनियर्स, सगळे प्रत्येक ती व्यक्ती ज्यांच्याकडनं मी काही ना काहीतरी शिकलेली आहे. आणि हा सन्मान प्रेक्षकांचा आहे, जे मला रोज बघतात, ज्यांना मला बघायला आवडतं. हा सन्मान प्रत्येक त्या बस ड्रायव्हरचा आहे, जे मला रोज अगदी न चुकता वेळेवर घर ते ऑफिस आणि ऑफिस ते घर अगदी सुरक्षितपणे सोडतात. हा सन्मान त्या प्रत्येक महिलेचा आहे, ज्यांच्याकडे बघून मला काम करायची प्रेरणा मिळते. खरं तर सकाळी मी एक कविता वाचली, ती तुमच्यासमोर सादर करते आणि अगदी थोड्याच वेळात संपवते, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. योगेश शिरसाट यांची ही कविता आहे. कवितेचं नाव आहे बाई तुला काही कळत नाही. जिचे कष्ट आयुष्यभर कधीच सरत नाही, जिचे कष्ट आयुष्यभर कधीच सरत नाही, खुशाल म्हणतो आम्ही की बाई तुला काहीच कळत नाही. तिने उभा केला संसार, घराला दिला आकार. तिने उभा केला संसार, घराला दिला आकार. निर्णय घेतो आम्ही, गृहीत धरला तिचा होकार. त्याग तिचा नाही कळला, समृद्ध झाल्या आमच्या दिशादाही, पण बाई तुला कशातलंच काहीच कळत नाही. तिने घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं रांधून ठेवलं. तिने घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं रांधून ठेवलं. तडा पडलेल्या भिंतींना कष्टानं सांधून ठेवलं. आपण उन्हाळ फिरतो जगभर, आपण उन्हाळ फिरतो जगभर, ती घराच्या ठाई ठाई, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. आम्ही बोलतो मतदानावर, किती आमदार किती खासदार. आम्ही बोलतो मतदानावर, किती आमदार किती खासदार. कोण कुणाकडे गेल्यावर बनेल कुणाचं सरकार. आपल्या रिकाम्या खडगीसाठी ती तव्यावर भाकरी फिरवून स्वतः उपाशी राही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. मर्दानगीचा तोरा आम्हाला नाही कुणाचा डर, मर्दानगीचा तोरा आम्हाला नाही कुणाचा डर. किती सहज बोलतो की हिंमत नाही तर अरे चल बांगड्या भरतो, पण याच बांगडीच्या हातानं शिवबा घडवी जिजाई आणि आपण खुशाल म्हणतो बाई तुला कशातलं काहीच कळत नाही. तो दुनिया जिंकतो त्याच्या कामानं, तो दुनिया जिंकतो त्याच्या कामानं. घटना लिहून देशाची घडी बसवली भीमानं, आणि घरातल्या घटना सोसते ती रमाई, पण आपण म्हणतो की बाई तुला कशातलं काही कळत नाही. कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार, कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार. तांदळाच्या डब्यात दडवलेल्या पैशानं संसाराला लावते ती हातभार.
तिच्या हातभाराशिवाय जरी आमचं पान हलत नाही, तरी खुशाल म्हणतो आम्ही की बाई तुला कशातलं काही कळत नाही. ती खळखळणारं पाणी तुकोबांची वाणी, ती खळखळणारं पाणी तुकोबांची वाणी, रडणाऱ्या लेकरांसाठी आनंदाची गाणी. वेळ पडली तर लेकरू पाठीशी बांधून लढणारी झाशीची राणी, वेळ पडली तर लेकरू पाठीशी बांधून लढणारी झाशीची राणी. तिच्याशिवाय जगणं नाही हेच आम्हाला वळत नाही, तरी खुशाल म्हणतो आम्ही की बाई तुला कसलं काहीच कळत नाही. पण कसं म्हणू की बाई तुला कशातलं काहीच कळत नाही, कसं म्हणू की बाई तुला कशातलं काहीच कळत नाही. पुन्हा एकदा प्रेस क्लबचे खूप खूप आभार की त्यांनी मला हा सन्मान दिला आणि सगळ्या सन्मान प्राप्त करणाऱ्या सगळ्या महिला पत्रकारांना खूप अभिनंदन आणि महिला संघर्षाला सलाम. धन्यवाद.